नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Shri Vetaleshwar विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटीच्या संचालिका वैशाली धनवडे यांची भारतीय जनता पार्टी कडेगाव तालुका महिला मोर्चा चिटणीसपदी निवड करण्यात आली. ही निवड SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व भाजपा नेते संग्रामसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून त्यांच्या नेतृत्वाखाली महिला मोर्चा अधिक संघटित व प्रभावी होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. वैशाली धनवडे या सामाजिक, वैद्यकीय आणि सहकार क्षेत्रात गेली अनेक वर्ष सक्रिय असून महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेत. त्यांच्या कार्यकौशल्य, समर्पण भावना आणि जनसंपर्कामुळे पक्ष नेतृत्वाने त्यांच्यावर विश्वास दाखवत ही जबाबदारी सोपवले. या निवडीबद्दल SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व भाजपा नेते संग्रामसिंह देशमुख व ग्रीन पॉवर शुगर लिमिटेड गोपूजच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख यांनी वैशाली धनवडे यांचं मनपूर्वक अभिनंदन केले. तसेच त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिलेत. तसेच श्री वेताळेश्वर विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटीचे पदाधिकारी, संचालक मंडळ सदस्य व महिला बचत गटातील कार्यकर्त्यांनीही धनवडे यांचं अभिनंदन केले. Bureau report, 7 Star News.